नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
मुमुक्षा ऋतिका बेन यांच्या दीक्षानिमित्त निपाणीमध्ये भव्य ते दिव्य वशिदान वरघोडा संपन्न झाला. यामध्ये सर्व श्रावक श्राविका व सर्व समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या नंतर उपस्थितांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस मे रोजी परिधान येथे दीक्षा समारंभ संपन्न होणार आहे. असा कार्यक्रम निपाणीमध्ये यापूर्वी पन्नास वर्षापूर्वी झाला होता. त्यानंतर आज प्रथमच हा कार्यक्रम निपाणीमध्ये संपन्न झाल्यामुळे सर्व श्रावक श्राविकांना भरपूर याचा आनंद लाभ झाला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व श्रावक श्राविका तसेच समाज बांधवांनी यावेळी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल राजेंद्र मेहता परिवार यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.